समा.
काय झालं?
बस खाली, खाली बस ना.
का?
काय नाही, तुला भेटायला आलतो. तू फोन का नाही उचलला रात्री माझा?
अरे तू कधी पण कसं काय मला फोन करतोय?
मग दिवसभर बोलत नाही माझ्यासोबत, मग रात्री बोल वाटत नाही का?
अरे तुला माहिती ना घरचे सगळे असतात, काय रात्री काय माझ्या घरचे नाईट ड्युटी करतात का?
घरी कोण आहे?
अरे मम्मी पप्पा आहेत घरी.
आणि सामा?
तो नाही आहे घरी.
हा का?
हा.
तू टेन्शन न घेऊ, मी ना कोणी आलं ना बाहेर, मी म्हणाल समाल भेटायला आलतो. हा.
अरे पण कसं वाटतं इथं बसून बोलायला?
मग कुठं भेटायचं?
बाहेर भेटलो असतो ना कुठं.
जायचं का मग?
आता नाही, घरी काय सांगू मी?
बरं मी काय म्हणतो, तू घरी बोलली का ग?
काय?
आपल्या लग्नाबद्दल?
कसं सांगू शकते?
मी सांगू का?
मीच तुला, ऐक नको सांगू, मीच तुला कधी कधी म्हणत असते की तूच भाऊला सांग म्हणून, पण तुझं काही लक्षच नाहीये.
आम्ही मित्र आहेत चांगले, त्याला जर बोललो मी का तुझ्या बहिणीवर प्रेम आहे माझं, तो काय म्हणाल? हा, मैत्रीत कुस्ती केली म्हणाल का नाही? म्हणजे ते मला आहे ना हिंमतच व्हाय ना त्याला काही बोलायची, माहिती का? तो म्हणाल घरी येत होता यासाठी येत होता तू. हा,
मग तू विचार कर, तुला त्याला बोलायची हिंमत होत नाही तर मला कशी काही घरी बोलायची हिंमत होईल?
ते आहे म्हणा, पण प्रेम केलंय खरं आपण. हा, लग्न तर करावंच लागेल ना.
ते तर आहे, मला पण तुझ्यासोबत लग्न करायचंच आहे बरं का.
मी काय म्हणतो, चल ना थोडं फिरून येऊ ना आपण.
अरे येडं आहे का, घरी काय सांगू मी कुठे चालली आहे?
काय करायचं मग आता?
पण तू इथे यायला नव्हतं पाहिजे रे, सारखं सारखं नको येत जाऊ.
हे बघ, मला राहत नाही, तोच तोच विषय काढू नको तू. मी राहू शकत नाही तुझ्याशिवाय.
अरे थोडं राहायला शिक, इथं घरात भेटणं योग्य नाहीये रे बाबा.
मला नको सांगू ते.
काय नको सांगू?
हे बघ, आता लय दिवस झाले आपण भेटतोय चोरून चोरून, आपण आता सरळ लग्न करू आणि मस्त संसार करू. हं?
अरे ते तर करायचंच आहे ना आपल्याला, माहिती ना तुला, करायचंय रे ते आपल्याला.
हं. हं.
पण आता मला तर काहीच समजत नाही कसं करावं काय करावं, लय डोक्यात हे झाले रे.
याला कायच आवाज येतो बाहेर?
हा.
हो.
ते
कधी मग सांग ना.
अरे
पक्या काय रे?
सामा कुठे आहे? सामा
सामा कुठे गेला काय बाहेर?
अहो त्याच्याकडे काम होत, आम्हाला जायचंय तिकडं, मित्राचं लग्न आहे.
हा का? हा हा हा.
हा, फोन फोन होय.
मग फोन करू पाहिजे त्याला. मग त्याला फोन करू पाहिजे ना.
बरं बरं, त्यालाच भेटायला आलतो मी, फोन लागा ना.
हा का? म्हणजे फोन काय काय काय
नाही मी पण ट्राय केलता पण लागतच नव्हतं भाऊचा.
लागला लागला फोन लागला. हो हो येतो.
लागला का? हा. काय काय मी म्हटलं कोण बोलत आहे?
नाही नाही ते हा ना, तेच भाऊला विचारायला आलता, मग तो बसला माझ्यासोबत बोलत.
मला झोप लागली होती. हा
काय नाही.
हा का?
हा चालते, चला आता.
बर.
काय आवाज द्यायला लागलेत? काय भांडे बिंडे धुवू की नको, काम करू की नको? हा.
काम करीत होती का?
मग काय, चाय दिला तरी भांडे नको धुवायला?
हा, काय म्हणतात बोल.
काय नाही.
काय झालं?
हा, मला बोलायचं होतं.
हा.
मला ना थोडे नोट्स वगैरे घ्यायचे आहेत, तर मग मी बाहेर जाऊन येते, नोट्स वगैरे घेऊन येते घरी, कारण मला अभ्यास आहे ना खूपच.
मग सामाला फोन करा, मग तो येताना घेऊन येईल ना.
हा.
भाऊला मारण्याचे काम असतं, तो कधी माझे ही काम करणार आहे?
मग आता एकटे जाते का?
हा.
एक तर गाडी नाही, गाडी त्यानं नेली.
काय मला पाय नाही का? पायाने जाऊ शकते ना.
पण तू काल आणणार होतीस ना कॉलेजमधून निघताना मग?
हा, पण मला उशीर झाला घरी यायलाच, मग कुठं जाऊ एवढ्या अंधाराचे, म्हणून मी आले.
बरं जा. बरं जा, ये घेऊन वय.
हा, जमल, मग मी जाते बरं का.
हा, लवकर ये जरा.
बरं, किती वेळ लागेल?
एक दीड तास.
मग जायचं यायचं पायी पायी जायचं जरा.
हा, त्यामुळंच.
तुझं आहे ना अजिबात एक तर कामामध्ये पण तुझं लक्ष नसतं, काय नसतं, जरा पण मला मदत करत नाही, सगळी कामं मला करावी लागतात. हा.
अगं मम्मी, पण आता एवढा अभ्यास करते म्हटलं, थोडं भागच आहे ना तुम्हाला पण काम करणं.
गप. थोडस घ्या ना समजून काय तरी. तिला काय अभ्यास आहे का नाही तिला? परत नापास झाली, टक्केवारी काही पडली पाहिजे, मग परत म्हणायचं का ग काय.
अहो पण घरचं काम नको पोरीला यायला काय?
हा, करेल करेल.
उद्या दिल्या घरी काय बोलतील, आईने काय काम शिकवलं की नाही?
काही नाही काही नाही.
बरं, नंतर शिकते तुझं काम, आता मी जाते बरं का.
हा. जाय बाय वय.
हा.
आणि लवकर या.
हा हा.
लवकर येशील.
असं नाही बोलू जरा, पोरी जात टेन्शन किती. हा.
अहो काय टेन्शन, आता एवढी मोठी झाली.
काम करून अभ्यास होईल का कधी?
अहो मला बाकीची घरची कामं पण यायला पाहिजे की नको? पोरीची जात येते, असं काय बोलू लागले तुम्ही?
हा, करेल करेल भाऊ.
हा.
एकदा पेपर झाले का मग उन्हाळ्या सुट्टीमध्ये ती.
जरा पोरीचा लाड थोडा कमी करा.
काय झालं लाड आहे?
हा, नाहीतर जरा काय म्हटलं तिला कामाबद्दल, तिला घरातल्या कामाबद्दल जरा काय म्हटलं तर लगेच तुमचं टुरटूर असते, का तूच कर तूच कर, तिला काय सांग, अरे हे काय?
काय मला काय सतरापुरी आहे काय? हा. बरं वय जाय वय. पळ घ्यावर तो आता.
कधी ऐकणार आहे का?
उतर.
हा.
मग
आले बघ तुझ्यासाठी मी.
मग यावंच लागेल ना.
हम्म.
प्रेमच तेवढं आहे आपलं.
ते तर आहेच. तुला माहिती का घरी किती खोटं बोलून आले तुझ्यासाठी?
मग आता प्रेम आहे म्हटल्यावर खोटं बोलावंच लागतं ना.
अरे पण तुझं प्रेम ना एक दिवशी मला फाशी घ्यायला लावून, समजलं का?
हे बघ, तसं काय होणार नाही. तू जर लग्न नाही केलं ना माझ्यासोबत, मी फाशी घेईल माहितीये का?
तुला काही कळतंय का? काही कुठं कुठं बोलतोयस तू?
बरं मला काय म्हणायचं ऐक, आपण जर हाय असंच पळून गेलो तर.
हम्म.
ए, लपाय लपाय, गाडी आली गाडी आली, गेली गेली गेली. अरे तो माहितीये का साम्याचा मित्र आहे.
कोण?
हा मग त्यांनी जर बघितलं तर सांगायचं नाही का तो घरी?
हा का?
हा,
खरंय. पण मी ना तुला आधीच सांगते बरं का, तू आहे ना असं भाऊचं नाव करून करून ना सारखं घरी येत नको जाऊ, खुनवा खुनवी करतो आणि उद्याच्याला कोणी बघितलं तर मग काय करणार आहे? हा.
त्याच्यामुळं म्हणतोय आपण लग्न करू पळून जाऊन.
अरे काही सोपं आहे का घरच्यांना पळून जाऊन लग्न करणं? माझ्या घरच्यांना काही इज्जत बिज्जत आहे का नाही काही?
मग आता काय करायचं सांग बरं.
पळून नाही, तू माझ्या घरी ये बोलायला, मला नाही माहिती.
बघ बर का, मी संध्याकाळी येतो आज घरी बोलायला.
हा. झालं का तो चालू लगेच?
मग
म्हणजे घरी ये बोललं म्हणजे लगेच संध्याकाळीच घेऊन यायचं आहे की नाही? म्हणजे घोड्यावर बसायचं लगेच.
मग ऑर्डर बसल्याशिवाय लग्न होणार आहे का?
बस बाबा बस, लवकर बस तू घोड्यावर, पण आता जरा थांब, लगेच नको येऊ माझ्या घरी.
मग कधी येऊ?
नंतर येणार आहे.
पण हे बघा, लग्न करावं लागल.
हा ना रे, करणारच आहे ना मी.
बर, ये इकडं. ते बघ कसं वाटतंय पाणी.
एकदम मस्त आहे.
आहे ना?
हा, मस्त आहे बरं का इथं वातावरण.
हम्म. हम्म.
हम्म.
थांबायचं की इथंच रात्री आज?
काही तर काय हे आहे काय जागा आहे का राहायची ही?
काय? अरे मस्त बसून आहे इथं पाण्याच्या कडाला, काय फ्रेश वाटतंय.
हम्म. आणि घरी काय सांगू मी?
घरी सांग मैत्रिणीकडे गे.
सोन्या,
अय,
हे काय पक्या?
काय?
भाऊ तू?
तू तू काय करू राहिली इकडं?
ते
तू तू हिला हिच्यासोबत
हा, ते फिरायला म्हणजे.
काय
नाही, नोट्स घ्यायला आलतो.
याच्याकडं माझ्या मित्राकडे नोट्स कोणाच्या?
नाही. हा. माय.
तिला मी झेरॉक्स मारून आणल्या त्या तिकडून.
अबे तू मला सांगायचं ना.
हा, पण म्हंटल तुला कशाला त्रास देऊ.
असं गळ्यात हात टाकून.
ते असं सहज.
अय खरं बोल बर का, खरं बोल पटकन, काय आहे ते?
नाही, तसं काही नाही ना.
तर तसं काही नाही.
म्हणजे का रे तू मला भेटायला येतो का सोने? खरं सांग, मी मारील बरं का.
अरे
बोल पटकन,
सांग ना.
सांग पटकन खरं काय आहे ते.
सांग.
इकडे प्रेम, दोस्तीमध्ये प्रेम.
प्रेम आहे आमच्या दोघांचं. हा.
इकडे ये. प्रेम करते तू म्हणजे तू ज्या घरात खाल्लं तिथंच घाण करून राहिला का तू?
सम्या, हे बघ, समजून घे, आमचं खरंच प्रेम आहे.
अरे काय समजून घे
आमचं लग्न करायचा पण प्लॅन आहे.
म्हणजे म्हणूनच असं म्हणूनच तुमच्या आल्या.
नाही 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 नाही, मी ना आज संध्याकाळी घरी सांगायला येणार होतो, ती तोच विषय चालला होता आमचा.
हा.
हा, मी काय धोका देणार नाही, टाइमपास नाही करत.
खरं.
अरे पण धोका, अरे अरे आपण एका गावात राहतो, आपण मित्र आहे, मित्र आहे आपण.
पण ठीक आहे ना, तू मला चांगलं ओळखतो, मी वाईट आहे का?
तू काय आहे ना ते मला चांगलं माहिती आहे बरं का. तू वाईट आहे का चांगला आहे तिला नाही माहिती, तिला कशाला फसवतो?
तुला तर माहिती आहे ना.
अरे भाऊ, भाऊ ऐकणारे, खरंच माझं खूप प्रेम आहे आणि ना हा मला लग्न सुद्धा करायचं.
मला माहिती ना. ये सोबत.
मी खूप दिवसांपासून तुला सांगायचा प्रयत्न करते पण तशी वेळ नाही आली रे. पण आता तू स्वतःच बघितले.
अरे प्रेम नाही हा, नालायकपणा आहे, नालायकपणा. मित्र आहे माझा आला, माझा मित्र म्हणजे तू, मी तुझा भाऊ, तो तो सुद्धा तुझा भाऊच लागतो. नातं गोतं काय कळतं का तुम्हाला? हा
पण आता झालं प्रेम आमचं.
कसं झालं? अरे झालं कसं? ज्या ताटात खाल्लं तिथंच होल पाडलं काय तू?
बरं ऐक ना, मला त्यासोबत लग्न करायचंय.
हा चाल ना, तुला घरी सांगतो ना मी लग्न करायचं काय करायचं, दादाला सांगतो ना मी आता. हे लाड आहे ना, त्यांचे लाड आहे.
मी घरी येणार होतो सांगायला.
अरे तू तर कायमच घरी येतो ना, माझ्या निमित्ताने घरी येतो आणि असे उद्योग करतो काय तू? हा?
नको ना बोलू त्याला काय. अरे खरंच आम्ही काहीच चूक नाही केली रे प्रेम करून.
मित्र आहे रे तू, मित्र आहे म्हणून तू वाचला इतके वेळ.
अरे पण
खरी मैत्री केली खरी, असं नाहीये.
काय चूक आहे आम्ही प्रेम केलंय?
चुकाची
प्रेम करणं ही चूक आहे का? आम्ही असं नाहीये की प्रेम करून लग्न न करणं ही चूक आहे.
प्रेम करणं चूक नाहीये. नाही नाही, त्याने जो मार्ग स्वीकारला ना तो मला आवडला नाही. माझा मित्र राहून माझ्या घरी येऊन, हा, आणि माझ्याच बहिणीसोबत असं.
अरे पण मला सांग, त्याला माझ्यावर प्रेम झालं, मला पण त्याच्यावर प्रेम झालं, पण आमच्या दोघांची हिंमत नाही झाली तुला सांगायची. कोणत्या तोंडाने आम्ही तुला सांगू?
चाल तू घरी या बाय, पाहतो आता मी दादाला सांगतो, आणि तू तर सावधच राह आता. गेली मैत्री, चाल घरी, तू घरी चाल,
अरे कशाला घरापर्यंत पोहोचवतोय? मी काय म्हणते ऐक ना. अरे आता
चाल घरी, चाल ना, चाल ना, ए, चाल.
बरं वाटतंय का?
काच बरं वाटत आवर.
बरं वाटतंय ना मग, बरं वाटतं आता, आता लय बरं वाटू राहिलं.
काय रे, कुठे गेलता
आलं काय पण?
हा, विचार तिला काय झालं ते.
तू? कुठे गेलता?
काय
काय झालं म्हणजे?
मी काय म्हणते, जाऊन दे ना, कशाला तू घरापर्यंत आणतोय?
अरे ते नोटबुक आणायला गेलती, मला विचारू गेलती.
हा
चांगली नोटबुक काढली तिनं, चांगली नोटबुक काढली.
हा
म्हणजे काय कुठे गेलीस?
काय नाही,
कुठे गेली ती विचार तिला.
काय काय सोन्या कुठे गेलती?
नोट्स आणायला.
तर मग
पक्यासोबत फिरत होती तिकडे नदीच्या काठाला.
काय
पक्या सोबत?
हा हा, मग तू तेच ना, मग
पक्या तर तुला पाहायला आलता इकडे घरी.
करा अजून,
मला पाहिले यायची नीचे लाईन मारायची.
करा अजून पोरीचे लाड करा ना, करा.
हा,
तोच मित्र आहे ना?
मग त्याच्यामुळेच ना माझ मित्र मला तेच येऊ राहिले ना, माझ्या
काय ग, काय करत
ओ मम्मी,
नावाने यायचं दिलं भेटायचं.
होतीस तू? कशा त्याला भेटतोस?
मम्मी सॉरी ना.
हा
त्याला कशाला भेटले होतीस तुम्हाला सांग बघू.
हा
अगं मम्मी प्रेम आहे आमचं.
हा प्रेम?
हा.
हा, प्रेम बाप प्रेम चालत
अगं तुला काय लाज वाटते का? तुला लाज वाटते का?
आता नको नको
अरे पण
हा हा
माग.
अरे पण तुला लाज आहे का? तुला तुला तू घरा परत का लाज त्याला?
हा, तर मला काय माहिती तुझ्याकडे खायला तिकडेच हागल म्हणून.
मग तुला कळलं नाही का की त्याची नजर काय कशी येते?
कळलं ना मला, कळलं ना म्हणून तर आणलं नेलं इकडं.
अगं मम्मी मला लग्न करायचंय.
मग तो ठोकला लाग तिला.
गप्पा बस.
ठोकला नाही का असा, म्हणजे ठोकायला पाहिजे, मर्डर करायला पाहिजे त्याला.
हा
मर्डर नाही, पण तुझे हात काय बांधले होते काय?
थांबा ना, त्याच्या बापाला बोलतो असे नाही, बेइज्जती करून ठोकतो मी त्याला,
हा
बर,
अहो पप्पा मला त्यासोबत लग्न करायचंय.
असं नाही.
अहो काय तुम्हाला आई एखादा बाप असेल ना,
म्हणजे भावाचा जोडीदार आणि त्याच्यात ते काय लग्न करायचं तुला?
हा जोडीदार, हा पहा
हा.
द्या की एक ठेवून तिला.
किती हुशार आहे पाहिजे.
हा
अरे काय बोल राहिले, वर्णा करता टाका टाकेल. हा
फोन लाव त्याच्या बापाला, फोन लाव ना, बोला ना, तुमच्या मित्राचे ना तो बी.
काय करायचं अगं तुला काय ह्याच्यासाठी आम्ही तुला पाठवतो कॉलेजला.
हा,
हा नालायक.
हा हॅलो शिरपत, काय करू राहिला रे?
हॅलो. काय नाही.
घरीच आहे ना?
हा.
ये बरं मा घरी, तो पोराला घेऊन ये ना.
काय रे भाऊ? मा भरलं
येऊ दे
हा घेऊन ते.
काय सर्विसला तो काय भरलं?
हा देतो ना का जॉब लावून चांगलं, ये.
बरं बरं, आलं आलं घेऊन आलो.
हा ये लवकर.
पैसे लागतील काही?
हा नाही काय नाही, काय नाही, मोकळ्या तिची.
पैसे बिसे लागतील काही? बरं बरं
हा ये,
हे मग
त्याला घेऊन यायला लावा.
तो पोराला घेऊन ये तयार करून.
बरं बरं.
हा
कशाला बोलवायचं?
फटकेन नाही तुझ्या नाही म्हणून.
नाहीतर काय.
म्हणजे तू इथं घालते का आमची?
लाड लाड लाड.
हा नोटबुक आणायला गेले ना त्याच्या सगळं गप्पा गोष्टी मारत बसले काय? म्हणजे आई बापाला येणं ठरवायचं का?
तर मी सांगितलं पाठवू नको पाठवू नको ना, मग तर ऐकलं का माझं तुम्ही लोकांनी? तोंड वर करून आणि सांगते माझं प्रेम आहे त्याच्यावर. अगं तुला लाज नाही वाटत का?
मग
लाज नाही तुला वाटत? हा
हो, मार नका तिला,
या बा.
हे बघ माकड बघ कसं करतंय.
अय
हा
हा इकडे वय, बाजूला वय, लांब उभा
मार नका,
का बरं?
राहा तिकडं.
तिची काही चूक नाहीये,
वय तिकडं,
म्हणजे ए
तिची चूक नाही काही.
इकडं वय, इकडं वय, इकडं
अरे तो पण
अरे
वय, इकडं वय, वय इकडं.
काय झालं बाबूराव?
ए
तिला
बाने काय झालं? हा काय करू राहिला
आता ते मारत होती त्याने मध्ये पडला काय?
मग?
का बरं? आम्ही आहे, आम्ही बाहेर सोडवला.
हा मग
तो त्याच्या मित्राची बहीण आहे, मित्राची बहीण आहे म्हणून तो
हा
हा मग त्याची बहीण ना, मित्राची बहीण, त्याचीच बहीण.
मध्ये पडला. मित्राची बहीण म्हणून तिची बहीण.
नाही नाही बहीण नाही.
हा हे संस्कार लावले ना तुम्ही.
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं नाही, आमचं प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचंय.
त्या आईचा नालायक तुझे का हा वळखतो का?
हा ना, हा ना,
हा तुला लाज वाटते का काही?
हा ना. अगं तू काय त्याला
हा
नालायक.
ए पुरी बाजूला बाय.
अहो तुम्ही मारता का? काय चुकलं
अरे याला विचार, याला विचार,
मग
काय
पाच बहिणी त्याला.
मग?
आमचा मित्र पण वाकडे नजरेने पाहिलं का कधी?
कधीच नाही,
अहो वाकडे नजरेने नाही बघत मी, खरं प्रेम आहे खरं.
एकत्र जेवलो आम्ही एकत्र. हा ना?
मग त्याने सरळ पाहिलं ना, सरळ.
तुला का काय बायका काय काय बाया नाही का हिच्यात प्रेम करतो?
अवा
लग्न कर ना नालायक, तुला लग्न करतो तुला.
मग
म्हणजे
अहो पण आम्ही प्रेम केलं, काय चूक केली आम्ही?
या हिला हात
हा तिला
इकडं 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 इकडं
ये इकडे. हा
गोल गोल मार राहिले.
इकडे.
हा तोंडातून भळ काढला असता तर याद राख.
हा गाडू टाकून बनवील तुला. हा मार नका.
मारू नका तिला, तिला
अरे मला म्हणतो सैमाला भेटायला आलं नाही.
बघा आता.
हा पुरुषी बाहेर गप्पा मारित आहे
मी.
अरे खोटं बोलायला लाजा कशी वाटते नाही?
काय बाबाराव, आताची कली बिघडून गेली.
अहो तुम्ही सांगा ना, घ्या ना जमून.
तो पोराला बाय बाय.
लाज आहे का? तो माझा मित्र आहे.
मग
मग काय, मग हा माझा मित्र आहे,
अरे
अरे आपले बाप मित्र, आपण मित्र, हा काय वाटायला पाहिजे
मग या मैत्रीचं रूपांतर नातेमध्ये होईल, नाते.
अरे नालायक,
काय?
अयो
हा मग मग
तिला म्हणायचं तुला मैत्रीण असेल तर मला बायको करायची पाहून दे एखादी, का तुझ्या संग प्रेम करतोय तो?
काय
सिक्स सिक्स काय बापापासून.
हा
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
तिला म्हणायचं
हा
हा अरे
तुला आवडत नाही मी सांग बरं यांच्या समोर.
तू तू अंडा उघडू गाडू बर का पाठी माग.
मला तो खूप आवडतो.
बाय तुला सांगतो, तुला नापास करून टाकी, तू तुझा एक डोळा कापून देईन मी.
हा
हा नंबर येतोय कॉलेजमध्ये ना, काय नापास करता तुम्ही?
त्याचे कापून टाका, कापून टकल करून टाका.
तो एक पाट काढतो, कान नाही तर नाक नाही तर डोळा.
हा
तुला
अरे
अहो इथं सोयरिकेचा बोला, घेणे देण्याचा बोला.
अरे थोबडा बघा तुमचा, सोयरीक आमचे जुळवायला लागले ते.
मग
आम्ही कुठं, तू कुठं?
बोला ना, बोला ना, आता काय
हे बघ,
हा
झालं?
ए हे बाय पोरीच्या नादी लागू नको बाबाल्या, लग्न होणार नाही.
लागले.
परत बाई सांगितलं नाही.
हे बघा आम्ही
हात खाली करा.
हात खाली घे, हात खाली बाय बाय.
हात खाली करा.
हे बघा, आम्ही ठरवलं असतं तर पळून गेलो असतो.
तरी तेच. हा
लाज वाटते का तुला?
बाय
तुम्हीच म्हणजे हात खाली घ्या.
नीट बोल जरा.
मी बोलली होती हात खाली
हा.
मग घेतला ना आता.
हात खाली घेऊनच बोलायचं, कळलं ना?
हे बघा, मी लोटंगण घ्यायला तयार आहे,
तो बापा एकच मारील आता मी.
हा
लोटंगण घेतो तुमच्या पुढं, माफ करा.
काही गरज नाही.
हो, बघा समजून सांगा, पण त्याच्या अंगाला मारू नका.
हा.
लई नवस केलंय त्याच्या टायमाला म्या.
हो लय लय नाही नवस.
म्हणूनच आम्ही अजून काही नाही केलं.
हा ते नवस
म्हणून आम्ही हात नाही लावेल त्याला.
हा
13 बोकडे काय पेले त्याच्या टायमाला,
13
हा
तो झाला.
बरं झालं भाऊ, बरं झालं रे.
म्हणून हा बोकडा झाला का?
म्हणून असा उलटा झाला, उलट्या उलट्या बोकड्या.
म्हणून हा बोकडा झाला, त्याला नाते गोते कळा ना.
14 बोकडे कापा, मला कापा, पण लग्न लावून द्या.
हा
मग तुला कापल्या
जमायचं
लाज वाटते तुला काय?
कोणाचं लग्न लावायचं?
जमायचं नाही,
तुला कापल्या तो लग्न कसं काय कोणाचं लावायचं?
आधी लग्न लावून मग कापा.
अरे
हा
जमायचं नाही.
मी आहे ना तुझ्या बापाला तात्या म्हणतो, आपण दोघं
हा,
अरे लाज कुठली?
भाऊ झालो, ही बहीण झाली.
ही बहीण आली.
हा
हा,
हा
म्हणून जमायचं नाही.
लाज नाही वाटत का?
मग
काय करायचं?
तेच करायचं जे आम्ही सांगू.
माफी माग, माफी चुकलं म्हणा मी.
हा इकडे इकडं
लाज त्यांच्या त्यांच्या
इकडं
इकडं आहो पण काय
अहो पण कशी माफी मागू मी?
तोंडानं तोंडानं माफी मागायची.
काय काय करायचं?
बरोबर आहे, बरोबरच आहे.
हा
हा काय
लग्नाचं काय झालं?
कोण आहे लग्नाचं?
पाहती?
आम्ही पाहू ना लग्नाचं काय करायचं ते.
तो गोळ कुठे रे?
तो दांडा दांडा आणा दांडा.
कसं माफी मागत
हा
काय करायचं सांग ना यार, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
हा तोय बाजूला.
बघा
हा मरल तो, मरल मरल.
हा काय?
एकुलती एक आहे ना?
तू नको मध्ये जाऊस, गप्प बस.
हा एकुलती एक आहे ना?
त्याच्या त्याच्या बापाला मारू दे त्याला.
माफी मागत नाही तू.
माग माफी माग.
एका दणक्यात तू तगडे बिगडे काउंट टाकशील.
हे बघा, माफी मागतो मी.
हात खाली.
हा
मग
हात खाली कसं बोलू मग मी?
थांबा
असं बोल ना
बोल बघ.
थांब थांबा.
असं.
हो कर मोर हात, कर
हा हा कर
कर हा कर.
मोर हात, कर मोर हात, कर वर हात, कर वर हात.
कर हात पुढं.
हे बघा,
हा असं, हा असं शिकला आता.
हा
मी काय म्हणतो, माफी मागतो, पण आमचं खरंच प्रेम आहे.
हा
तुम्हाला जर कधी वाटलं लग्न लावून द्यायचं,
हा हा म्हणले वाटणार.
आम्हाला नाही वाटणार, नाही वाटणार आम्हाला.
काय गरज नाही,
हा
हा
काही गरज नाही.
तुझी बहीण लागती.
तिना जर काही बरं वाईट केलं,
अरे हात पुढं, हात हात
चुकलं चुकलं.
हा याच्या हात खिशात घालून देऊ का?
हे बघा,
हा
खिशात हात घाल.
माग बाउन टाकीन हात.
हा असे घाल. हा
हा बोल
1.5 महिना.
आणि हे बघा, तिना जर काही जीवाचं बरं वाईट केलं
बोल आता.
बर.
मग ही तुमची जबाबदारी.
म्हणजे हा सांगू राहिला, सांगू राहिला हा जीवाचं बरं वाटलं बा.
म्हणजे तिला सांगू राहिला का ते? म्हणजे सावध व्हायला पाहिजे बा.
असं अलर्ट करतोय.
हा
ए बरं त्याच झालं, तो काय म्हणणं
हा बोल काय,
बोल
ती काय ती
बोल पटकन.
दादा फाटकन लावायची, कशी लावायची?
याचे नको जीवा,
हा बोल पटकन.
फाटकन लावायची.
हा ठीक आहे ठीक आहे, नाही करत लग्न.
ती आई वडिलांचंच ऐकणार.
हा
सांग त्याला बघ, त्याला सांग.
याने जीवाचं काय केलं तर त्याला जबाबदार आम्ही राहणार आहे.
ऐक
हा
ऐक, नको आपण लग्न करायला. बरोबर बोलतायत घरचे ते. तू माझ्या भाऊचा मित्र आहे, हे दोघं मित्र आहे, हे तात म्हणजे आपण बहीण भाऊ झालो.
हा कळलं का? ना
लाजत लाजत काय माहिती ती
काय
ज्या ताटात खातो त्या ताटात तंगडीवर करतो.
पाहिलं का?
माफी माग.
हा
चुकलं माझं,
हा कान पकडून,
चुकलं. हा प्रेम केलं, चुकलं. हा
हम्म जिथे खाल्लं ना तिथं मुतू नाही पुन्हा
तुझे कान.
हा.
डबल.
हो
हा एका ताटात जेवला बरं, एका ताटात
काय रे, मला माहित होतं बाहेरचं.
आम्ही जेवलो असतो या हातात.
अरे हात हात हात
हात खाली.
हा?
नाही, हात कापून टाका, कापून, म्हणजे हात पुढे नाही यायचे.
ए, आण आणि काय तरी कोयता बिता तुडी तुझा.
बाप आहे का दुश्मन आहे?
हे बघा, असं करू नका. आता जे झालं ना ते चांगलं झालंय, ठीक आहे. दोघांना पण दोघांच्या चुका कळायला, ठीक आहे.
सभ्या दोस्ती आता तो हा दोस्ती तुटली आता.
नाही, आता दोस्त नाही. राम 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 राम.
आणि घरी बिरी यायचं पण ना आमच्या.
हा हा.
ऐ, आपली दोस्ती राहू दोघांची.
याला आहे ना, याला 2.75 म्हण मी कोंडू टाकले या बंद खोली.
तू तिकडे सोडून दे, तिकडे का आला?
एक काम कर, बकऱ्यामध्ये बांधून द्या, बकऱ्यामध्ये.
पावणे 3 महिने करा, 3.75 करू शकतो.
हा, बाकऱ्यामध्ये ओढून
हा, बकऱ्यामध्ये.
तिकडे नाही टेकणं उपाय हो.
हा
तिकडे नाही.
जा दे हो, तुला काय फरक पडायचा आहे?
हा, जाऊ जाऊ द्या, बकऱ्यामध्ये
त्यांना
तू इज्जत राहिली असेल तर
बांधून.
लेख पुढं.
त्यांचं काय पण करू दे, निघा.
हा हा.
आता नालायक ते लेख पुढं, वय पुढं.
नाही.
तो आला ना बी.
परत इकडे डोकून नाही पाहायचं का का
अरे
पाय उचला ना त्याचा.
हात
याचा हात काढ रे.
हातात काढतो घरी साल्याचा.
हा हा, मी बरं दिसेल त्या संग.
हा, तू जरा त्याच्या संग जर दिसला ना मला. हा.
हा.
ऐ, कळालं का तुला?
हा.
व्यवस्थित जायचं कॉलेजला, अभ्यास करायचा व्यवस्थित.
आणि याच्या पुढे असं काही प्रकरण जर केलंस ना, थोबडच फोडून तुझं.
नाही बर का, बर का दा.
ए, तू नेऊन आणवायला जाय तिला.
त्याची नाही चुकी, हिची चुकी आहे.
हा हा, हिला घरात घ्या आता.
ही लुडबुड लुडबुड
नाही
हिला घरात घ्या.
करायची.
ना, आता झालं ना मोडलं ना.
नाही, हिला घरात घ्या एकदा.
हा, लुडबुड लुडबुड करायची
नाही नाही नाही
नाही, आता याच्या पुढे कॉलेज
नाही, कॉलेज बंद.
कॉलेजला बघा.
आता हिला.
नाही नाही, माझे पेपर चालू आहेत. नाही.
साध्या एवढे पेपर होते, तू नेऊन घाली जा गाडीवर आणि
हा हा,
मी नेऊन घालील.
परत आग घ्यायला जायचं आहे.
हा
हा.
हा हा.
तसंच करायचं.
हा, मी नेईल, मी घेऊन येईल.
त्या व्यतिरिक्त.
आणि मास्तराला सांगायचं हिला पेपरचा किती टाइम राहिला का?
हम्म. दादा मास्तर नाही, प्रोफेसर आहे.
हा, प्रोफेसर.
हा,
हा
आणि याच्या पुढे तिला कुठं पाठवायचं नाही
प्रोफेसर आहे.
हा,
कॉलेज व्यतिरिक्त, ठीक आहे?
नाही,
बस
चला चला
अजिबात नाही.
चालले घरी.
चला
मैत्रीण म्हणली का आणले?
आणले जातात ते.
हा, चाल.
चला चला.
देख.
हा.